छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, भारत रत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आज देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांनी आपल्या देशाच्या संविधानाला पंच्याहत्तर वर्ष हे संविधान परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिल्यानंतर आज पूर्ण होत आहे आणि त्या निमित्तानं या वर्षामध्ये या संविधानाचा सन्मान आज देशामध्ये नागरिकांमध्ये, गावोगावी, खेडोपाडी, शहरांमध्ये सगळीकडे झाला पाहिजे अशा पद्धतीची एक संकल्पना मांडली आणि आज त्याचा भाग म्हणून हा कार्यक्रम आज आपला इथं या आपल्या लातूर शहराचा हा पूर्व भाग, म्हणजे मला ताई सांगत होते की हा जसं लातूरचं काय म्हणायचं मूळ गाव किंवा जुनं जे काही गाव आहे तो भाग आहे या ठिकाणी होतोय. लातूरमध्ये आल्यानंतर या लातूर जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून माझ्यावर जबाबदारी दिल्यानंतर आज पहिल्यांदा इथं आल्यानंतर मला परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना हार अर्पण करता आला, त्यांच्या प्रतिमेला अभिवादन करता आलं, हे मी माझं खऱ्या अर्थानं भाग्य समजतोय, आपण सगळ्यांनी लक्षात ठेवावं. आणि म्हणून परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आशीर्वादानं या लातूर जिल्ह्यामध्ये आपल्या सर्वांच्या सहकार्यानं स्टेजवरचे सगळे मान्यवर माझे बंधू भगिनी आणि आपण सर्व लातूरचे नागरिक, मातांनो, भगिनी, माझ्या बंधू वडीलधारी, आपल्या सर्वांच्या सहकार्यानं मी काम करण्याचा प्रयत्न नक्की करीन. आज या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपले जिल्हा अध्यक्ष माननीय देवीदासजी काळे, ग्रामीणचे जिल्हा अध्यक्ष माननीय दिलीप मालक देशमुख, संविधान गौरव सभा जे आपल्या सह आयोजक प्रेरणाताई होनराव, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मंडळाचे अध्यक्ष प्रमोद गुडे, माजी नगरसेवक रवी गुडे, कार्यक्रमाचे संयोजक माननीय संजय सोनकांबळे, अतिश कांबळे, ॲडव्होकेट विजय अवसरे, बाबा गायकवाड, पंडित सूर्यवंशी, अर्चनाताई आलटे, रत्नमाला गोडके, डॉक्टर संतोष वाघमारे, भरत लोंढे, निर्मलाताई कांबळे, मधुसूदन बारीक, त्याचबरोबर वैभव कांबळे, श्रीकांत रांजणकर आणि पुष्पाताई पडीकर या सर्वांचा आणि जे कोणी यातनं नावं प्रमुख लोकांची राहिली असतील या सर्वांचं आज या ठिकाणी मी मनापासून पहिलं तर आभार मानतो की मला इथं बोलवलं. तसं आपल्यापर्यंत आपल्या पुढे येण्याची ही माझी पहिली वेळ आहे. यापूर्वी कधी मी लातूरला फार कधी आलो नाही किंवा असं काही कुठल्या कार्यक्रमाला, कुठल्या राजकीयाला कधी मी उपस्थित राहिलो नाही, ही वस्तुस्थिती आहे. पण आज या जिल्ह्यात येत असताना नक्कीच मला मनापासून आनंद आहे की राज्यामध्ये वेगवेगळे पॅटर्न निर्माण करणाऱ्या जिल्ह्यामध्ये मला येता आलं, मला इथली जबाबदारी मिळाली आणि आपल्या सर्वांच्या मध्ये येऊन काम करण्याची संधी माझे नेते आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीसांनी दिली. आणि नक्कीच त्यांनी दिलेल्या जबाबदारीचं सोनं माझ्या लातूर जिल्ह्याच्या रहिवाशांसाठी, नागरिकांसाठी, शेतकऱ्यांसाठी करण्याचा मी प्रयत्न करीन, हे आपल्याला अगदी प्रामाणिकपणे या ठिकाणी मी सांगू इच्छितो. बंधू भगिनींनो, आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानाची प्रत ही आपण आज सगळीकडं एकामेकाला देतोय, आपण त्याचं पूजन करतोय. ती प्रत बऱ्याचशे म्हणजे सगळ्यांनी वाचली आहे. त्याच्यामध्ये एक नागरिक म्हणून, भारतीय नागरिक म्हणून असणारे आपले अधिकार, आपले कर्तव्य, सगळ्या गोष्टी बारकाईनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहून ठेवल्याचे आपण बघा. आज महाराष्ट्र राज्य जरी आपण बघायचं म्हटलं, देश आपण थोडं देशाचा विषय नंतर घेऊ, पण तुम्ही बघा, मला वाटतंय तीस चाळीस किलोमीटर नंतर भाषा बदलती, रीतिरिवाज बदलतात, धर्म, पंथ, जात जे काही असेल त्याच्यामध्ये बदल होत जातात. आज सातारमध्ये बोलली जाणारी मराठी आणि लातूरकडे बोलली जाणाऱ्या मराठीमध्ये सुद्धा फरक आहे, ही वस्तुस्थिती आहे. हा झाला आपल्या राज्यात आहे, पण आज भारताला भारत म्हणून, हिंदुस्थान म्हणून किंवा आपण जे इंडिया म्हणतो, आज या देशामधल्या एवढ्या सगळ्या वेगवेगळ्या जाती, पंथाच्या, धर्माच्या, मग हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई हे सगळे जे काही भारतीय आहेत या सगळ्यांना बांधून ठेवण्याचं काम फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आणि त्यांच्या संविधानानं केलं, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आज मी इथं उभा आहे, आपल्याला एक म्हणजे माझ्याकडे बघत असताना आपल्याला नक्की वाटत असेल की आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या घराण्यातला एक व्यक्ती म्हणून मी इथं उभा आहे. पण बंधू भगिनींनो, जो मला अधिकार आहे तोच अधिकार तुम्हाला आहे.
मला वेगळा अधिकार आणि तुम्हाला वेगळा अधिकार असं देशामध्ये नाही आहे. तुम्ही जे नागरिकाचे अधिकार तेच मला आहे. आणि हे कशामुळे आहे तर हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळे आहे, लक्षात ठेवा. आणि मला काही वेगळं कायद्याच्या चौकटीत कुठल्याही याच्यामध्ये मला काही वेगळं दिलं गेलेलं नाही किंवा मला काही वेगळं हे नाही आहे. कारण संविधानामध्ये सर्व एक आहोत आणि सर्व एक राहणार आहोत हे महत्वाचं आहे. हे.